हरे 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 हरे. पुंडलिक वरदार विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
तुकाराम भगवान की जय,
राजा रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय,
माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री संत मोतीराम महाराज की जय.
महाराज की जय, की जय.
श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. भरतासी रसिक वचने मातुळ करे संभोखने, तव सुमंत पावला ते क्षणी, अयोध्या पाटणी कुशल सर्वा.
हा, नाथ महाराज म्हणतात मामा मधुर वचनानं सांगू लागला. संशय येऊ नये ना भरताला. त्याला जे दुःख स्वप्न झालंय आणि त्या दुःख स्वप्नामध्ये त्याला गुरफटून राहू नये याच्यासाठी मामानं अलंकार दिले. नवे नवे एवढा आदर सत्कार केला आणि म्हटले तुला आता पाठवतो. तोपर्यंत कोणाला? सुमंताला तये स्थानी. सुमंताला इकडून जे वशिष्ठांनी पाठवले होते आणि सामोरा बघितल्याबरोबर कोण? सुमंत बघितल्याबरोबर काय भरताची अवस्था झाली आहे का?
भरते पाहिले सुमंताकडे, तुझी शोभा काक्षीन पडे, हृदय दुःख दाटले गाढे, ते मुखापुढे दिसतसे.
वा वा. सुमंताला बघितलं भरतानं आणि सुमंताला बघितल्याबरोबर भरत म्हणले अरे तुझं मुख एकंदरीत प्रसन्न असतंय. सुमंत काल सांगितलं ना माऊलीनं, ज्याचं सु म्हणजे चांगलं मन आहे, असा सुमंत चेहऱ्यापासनं ते सगळ्या एकंदरीत अवयवामध्ये चांगलाच आहे ना. असा सुमंत पण कसा दिसला? दुःखाभिभूतावस्थेमध्ये ते चेहऱ्यावरून कळतं ना, माऊली कसे आहेत, आबा कसे आहेत, होय सगळे. तसा चेहरा पडलेला दिसला आणि विचारलं, तू तसं दोन्ही प्रसन्न असणारा, तेजपुंज असणारा, कामामध्ये कसलीच हायगाई न करणारा, तुझा चेहरा का पडलाय बरं? मला तसं वाटायलंय. भरत सुमंताला विचारू लागले आहे का?
अश्रुपूर्ण तुझे नयन मार्गी आलासे करीत रुदन, वार्ता सांगशी लज्जायमान हीन दीन मुख तुझे.
वा वा. हे सुमंता सुमंता सुमंता, तुझ्या मुखाहून मला कळायलंय हीन दीन तुझा चेहरा पडलेला आहे, तू अश्रू ढाळाला ज्या अर्थी त्या अर्थी काहीतरी अयोध्येमध्ये विपरीत घडलंय, हे तू नाही बोललास तरी हरकत नाही, पण तुझा चेहरा मला सांगायलाय ना, सांग ना काय झालं ते.
अंगुष्ठ धरुणे मस्तकावरी तुझ सुख नाही तिळभरी, बुडालासी दुःख सागरी चांचरे वैखरी दुःखाभिभूत.
हो, तुझ्या एकंदरीत देहावसानावरनं, तुझ्या चेहऱ्यावरनं, एकंदरीत हावभावावरनं मला कळायले देहावसान चांचरी. तुझ्या अर्थी बोलताना कसा बोलालास, तुझी वैखरी आहे ना, चार वाचा आहेत, परापश्यंती मध्यमा वैखरी, बोलताना अडखळालास ना तू. न अडखळणारा माझा सुमंत आज मात्र अडखळालाय. त्या अर्थी मी जाणून घेतलं काहीतरी माझं जे स्वप्न आहे ना त्याला दुजोरा म्हणायला हरकत नाही असं मला वाटायलंय. सुमंताला भरत म्हणू लागले,
असो तुझ्या दुःखाची कथा मजची जाणे आहे आता, विलंब करू नये सर्वथा शत्रुघ्नेशी रथारूढ झाला.
जाऊ दे म्हणले, इथं वेळ गमावण्याचा अर्थ नाही. आता तुला दुःख झालंय, तू मान्य कर किंवा नाही कर, पण मदसी जाणे आहे आता. मला एवढं दुःख झालंय ना, आणि ते दुःख असह्य आहे, मला लवकर जाणं आहे. भरताला शत्रुघ्नाला बोलून घेतलं, नव्हे मामानं शत्रुघ्नाला रथावर दोघंही आरूढ झाले. कोण? भरत, शत्रुघ्न आरूढ झाले आणि आल्याच्या नंतर म्हटले आता वेळ गमवायचा नाही वर का, अयोध्येकडे निघण्यासाठी रथ सज्ज केला.
रथ प्रेरिला त्वरेसी ठाकून आले अयोध्येसी, अयोध्या पाहता चौपाशी दुःख भरतासी आसंडले.
दुःख भरतासी ओसंडले नाही का, एवढं दुःख झालं, एवढं दुःख झालं, आले वर का अयोध्या दुरूनच बघितली. आणि दुरून बघितल्याच्या नंतर म्हणले माझ्या अयोध्येची सुद्धा कळा कशी झाली आहे, हीन दीन कळा झाली आहे. कुठलाच एकंदरीत जिथं ध्वज सुद्धा काय करतोय फडकण्याच्या ऐवजी, होय मोठी पंतप्रधान गेल्याच्या नंतर, राष्ट्रपती गेल्याच्या नंतर ध्वज काय करतात, आणतात की नाही? तसा ध्वज दिसत नाही. कुठले जे लक्षण आहेत ना बाह्य लक्षण ते दिसत नाहीत. या अर्थी माझं स्वप्न बरोबर दिसायलंय. आणखीन दुःखामध्ये भर पडली. कुणाच्या? भरताच्या. काय पाहू लागले आहे का?
जेथे श्री श्रीराम निवास, जेथे दशरथ वसे क्षितीस,
वा,
ते अयोध्या दिसे उद्ध्वस, जैसे का ओस शकुत नीड.
हा, जैसे का उद्ध्वस्त शकुंती नीड, म्हणजे घरटा आहे, घरटा, त्याला शकुंती नीड म्हणतात. त्या घरट्यामध्ये कोण नसावं? पाखरं नसावे, त्यांचे पिल्ले नसावे, त्याला काय अर्थ आहे का? तसं एकंदरीत मी इथं आलो आणि आल्याच्या नंतर रामाचं सदन बघितलं, राम दिसत नाहीत माझे. नवे नवे पुढं बघितलं तर काय, राजा तेल द्रोणामध्ये ठेवलेला बघितला, सगळं उद्ध्वस्त उद्ध्वस्त वाटलं. माझा राम ज्या अर्थी इथं दिसत नाही त्या अर्थी मनात आणखीन शंकेची पाल चुकचुकली महाराज, दुःखामध्ये भर पडली. कुठं कुठं काय काय बघतात भरत ऐकूया.
पाहता अयोध्येची शोभा, आरक्त धुई दाटली नभा, रोहिणी मृग भेदुनी वृक्षभा, ग्रचके उभाषणी भौम वक्र.
हे बाह्य लक्षण दिसू लागले बर का. काय दिसू लागलं भरतानं पाहिलं हे तर दिसलेच नाही, पण धुई दाटली नभा. इंदिरा गांधी वारल्या, तुम्हालाही माहित असेल, भारताच्या पंतप्रधान, आणि वारल्याच्या नंतर काहीच दिसेना. आम्ही फार लहान होतो त्यावेळेस, तुम्ही प्रत्यक्ष बघितलं असेल आबा, झालतं की नाही? जिकडं तिकडं दुहीसारखं वातावरण झालतं सूर्यवंशी महाराज.
हो.
आम्ही चार पाचवी सहावीला असतात का पंतप्रधान गेल्यात त्या. तसं अयोध्येमध्ये जिकडं तिकडं धुकं दिसू लागलं गायकवाड महाराज. नवे नवे जे ग्रह आहेत ते व्यवस्थित नाहीत. नवे नवे भौम चक्र हे कसे करायलेत, वक्रदृष्टीनं अयोध्येकडं पाहिलेत. असं भरतानं बघितलं, आणखीन दुःखामध्ये भर पडली. आणि काय केलं?
अयोध्या मंडळे असाधारण, क्रूर भासते ग्रहगण, तेने अयोध्येचे लक्षण अतिविलक्षण, दुर्भगत्वे.
हो, हा, हे लक्षण बघितले वर का, ग्रह फिरलेले आहेत, आतमधली सगळी व्यवस्था अशी आहे, नवे नवे आभाळामध्ये धुई फिरती आहे. बाह्य लक्षण अंतर्गत लक्षण भरत बघू लागले आणि मग ठरवलं ही अशी अयोध्या मी कधी बघितली नव्हती ना. काय इथं सुखच सुख होत आणि त्या सुखामध्ये आनंदच होता ना. पण मी मातोळाला गेलो, तिथं मला दुःख स्वप्न झालं आणि आल्याच्या नंतर पाहतोय तर ह्या सगळ्या अवस्था मला पालटलेल्या दिसतात. चांगल्या नाहीत ना त्या, पालटू द्या पण चांगल्या नाहीत. पाहिल्याच्या नंतर भरता काय म्हणू लागले आहे का,
तव राजद्वारे छत्रभंग मृत्युप्राय लोकलिंग. राजभवने अते उद्वेग सौभाग्यभंग राजपत्न्या.
सगळ्यांकडं बघितलं. तव राजद्वारे, राजद्वारामध्ये प्रवेश केला पुन्हा भरतान, आणि प्रवेश केल्याबरोबर सगळे एकंदरीत अपशकून दिसू लागले. पुढं आले, पुढं आल्याच्या नंतर तेल द्रोणामध्ये ठेवलेले कोण, दशरथ पाहिले महाराज. आणि दशरथ पाहिल्याच्या नंतर आणखीनच दुःख झालं. माझे पिता ज्या अर्थी या तेल द्रोणामध्ये ठेवलेत त्या अर्थी अघटित घडलंय. नर नारी एकंदरीत ज्या सातशे पत्नी आहेत ना त्यांचे सौभाग्य गेलंय. त्यांनी सौभाग्याचे जे जे लेणे असतात ते ते त्यांच्याकडे दिसना गेले. आ आणि ते दिसना गेल्याच्या नंतर भरताला आणखीन आ काय वाटलं ऐका,
पुढे पाय राज भुवनी, राजा देखिला तेल द्रोणी, थोर गज बजला मनी, अश्रू नयनी लोटले.
इतके रडू लागले, इतके रडू लागले भरत. पुढं गेले आणि पुढं गेल्याच्या नंतर स्वतःच्या पित्याचं म्हणजे राजा दशरथाचं काय दिसलं? अहो एकंदरीत ही शयावस्था दिसली, तेल द्रोणामध्ये ठेवलेलं दिसलं. आणि तेवढं बघितल्याच्या नंतर धाय मोकलून रडू लागले भरत बर का. इतके रडू लागले, इतके रडू लागले की त्यांना त्या दुःखामध्ये काहीच कळत नाही. दुःखात कळतं का महाराज? काही कळत नाही. हा, एवढं दुःख भरताना झालं.
राजा गेला सांडोनी सृष्टी, आता श्रीरामे घालीन मिठे, म्हणून धावला उठा उठी, तव तोही दृष्टी दिसेना.
वा वा, राजा दशरथाचं दुःख होतच होत, पण तेवढ्या दुःखामधनं सावरून सावरून सावरणारे काही असते, जाऊ दे बाबा. हा, थोडं सावरला बा. पुन्हा भरतानी सावरल्याच्या नंतर पाहिलं, माझा राम दिसत नाही. ज्या अर्थी रा राजा तर निमालाय, रामही दिसत नाहीत. आणि राम दिसत नाही म्हटल्याच्या नंतर द्विगुणित दुप्पट दुःख झालं कुणाला? भरताला. आणि एवढ्या दुःखामध्ये आता मात्र सावरणं शक्य नाही. ज्याच्यावर माझं सगळ्यात जास्त प्रेम आहे त्याला न पाहिल्याच्या नंतर काय झाली अवस्था भरतांची?
मंत्री गुह्य सांगे कानी, कैकेयीचे राम दवडी रावणे, हे मुख्यत्वे मंथरेची करणी, सीता चरणी धाडिला वना.
हा, आणि मग एक प्रधान आला, हा मंत्री आला आणि म्हटला, भरतराजे माहित आहे का तुम्हाला? कानामध्ये सांगितलं, मोठ्यानं काही गोष्टी सांगता येत नाही. म्हणले ही जी करणी आहे ना, कैकई म्हणजे तुमच्या आईची करणी आहे आणि त्या करणीमुळं तुम्हाला राम दिसत नाहीत. ह्या राजाची ही अवस्था झाली आणि त्याला कारण तुमची आई कमी मंथरा, मंथरा जी दिली आहे ना अंधन म्हणून, त्या मंथरेनं तुमच्या आईला शिकवलं आणि त्या शिकवण्याचा परिणाम राम कुठे गेलाय? काना सांगितलं वनाला गेलेत. हो, आता तळमळ करू नका. किती दुःख झालं असेल, एवढं दुःख झालं. काय म्हणू लागले भरत ऐका,
मगा क्रंदे दिदले हाक, श्रीरामा दाखवी रे निज सुख, माखे माझे सुखाचे ते निज सुख, मज वंचोनी देग गेलासी.
ए रामा रामा रामा. भरत म्हणू लागले, माझं दाखवी रे मूक तुझ्याशिवाय रामा मी राहू शकत नाही. नवे नवे संघ खेळणारे, संघ एकंदरीत कार्य करणारे भाऊ भाऊ हो, लहानपणापासून इटी दांडू, लहानपणी तुमचे भाऊ किती प्रेम करायचे महाराज. आ हम्म एकदा ते अक्षदा पडले की तुटी होती हो, नाही तर तुटी होत. फार आजही पहा भाऊ भाऊ एका एकात्मता असते महाराज, सूर्यवंशी महाराज.
हो.
पण हे सगळं आठवतं ना, लहानपणापासून जसजसे मोठे झालो, पाळी हाणायला जायचं, शेतात जायचं, डबा घेऊन जायचं नाही का, दसकटे याचायचे, कापूस याचायचा, त्यामध्ये काय करायच्या गप्पा सगळ्या कुटुंबाच्या.
दुःखाच्या असतील सुखाच्या असतील त्या मारायच्या. म्हातारपण होईपर्यंत हे आठवतं गायकवाड महाराज. तसं आठवू लागलं आणि मग जोरानं आरोळी दिले, रामा धाव, रामा रामा, मला कसं दिसेना झाला. ही अवस्था भरताची झाली बर का. आणि काय करू लागले ऐका.
म्या सांडोनिया तुझे संगते गेलो माया मातुळा प्रती, हे देखुनी माझे अभक्ती मजत्वा निश्चिंती त्यागिले.
रामा रामा, एकंदरीत मलाच एकंदरीत अभाग्याचा आहे मी, का भाग्याचा आहे मला मातुळाला जाऊ वाटलं किंवा तुझं दौडून मातुळा प्रती जाण्याची गरज नव्हती. माझा जर भाऊ एवढा एकंदरीत चांगला असताना मला आजोळ नको होतं, काही नको होतं, पण कैसी भूल पडली, भूल पडली, होय भूल पडते माणसाला. मी गेलो आणि गेल्याच्या नंतर राम अंतरला, सखा माझा राम अंतरला दिसना झालाय. रडू लागले महाराज. कोण? रामचंद्र प्रभूंच्या टाहून भरत रडू लागले.
सांडोनी तुझा निज संग,
हो
माया मातोळी भोगिता भोग, तेने तुझसे झाला वियोग, मी परम भाग्य श्रीरामा.
रामा रामा, एकंदरीत मी अभागी आहे, तुझा संग, देवाचा संग टाकला ना दुःख आहे महाराज. म्हणून तुम्ही सगळे संघात आहेत त्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही भाग्यशाली आहेत महाराज. बरं का गायकवाड महाराज?
देव देव अंतरे ते पाप,
हा, देवांतरे ते पाप,
कोठे उगवावा संत,
हा कोठे, हा उग, खरंच आहे ना.
उगवावा संत.
देव अंतरला की सगळे दुःख येतात. तसं राम अंतरला आणि राम अंतरल्याच्या नंतर मी अभागी झालो, मला दुःख आलं बरं का. कुणाला वाटू लागलं? भरताला वाटू लागलं. महाराज ऐका,
जितुके विषयांचे आसक्ती, तितुके विघ्ने श्रीरामा प्राप्ती, विषय तेची भवबंधन प्राप्ती, नरक गती निज विषय.
मी कशामध्ये गुंतलो? रामा रामा, मी विषयामध्ये गुंतलो आणि त्या विषयामुळं काय होतं? अधोगती होते. आणि ती अधोगती कशामुळं? केवळ जे पाच विषय आहेत ना, शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध हे विषय आहे आणि त्या विषयामध्ये एकदा गुरफटला माणूस की काय होते, माती होते, माती होती बरं का. काय झालं माझं, तसं झालं, काय झालं सांगतो म्हटले.
विषय विषय समान स्थिती, परंतु विषयाधिक शक्ती. विष भक्षिल्या एकदा मरती, जन्म मरण पंक्ती विषयेची.
काय नाथांनी सुंदर सांगितलं. भरत म्हणू लागले विष आणि विषय हे दोन आहेत आणि विष घेतलेला माणूस एकदा मरतो, एकदा विष घेतलं ना, पण विषय सेवन करणारा माणूस दररोज मरतो. महाराज विषय चांगले आहेत का? नाही ना. विषयाचे चरवणी आयुष्याची हा हा हानी होते. ती एक वही आहे, मला आठवना काय,
विषयाचे ते सुख ते केवळ
विषयाचे ते सुख
ते केवळ परम दुःख.
आ
ते केवळ परम दुःख.
ते केवळ परम दुःख परी न सेविता,
परी काय कीजे मूर्ख न सेविता.
हा परी काय कीजे मूर्ख न सेविता. हा म्हणले विषयाचं दुःखच आहे नाही सगळं, हा ते सरत नाही. एखाद्या वेळेस माऊलीने दुसरी एक ओळी टाकली आहे, काय, पतंगा दीपी आलिंगन ते तर त्याशी अचूक मरण. मरण आहे ना.
तेवी विषयाचरण आत्मघात.
हा बा बायकोनं आमच्या पाठ केले बरं. देवी विषयाचरण आत्मघाता. पतंग जात आहे त्याला दिव्याला मालवितो मालवितो म्हणतंय, पण काय होतंय ते तेवी त्याशी अचूक मरण. मरण आहे की नाही? म्हणून या विषयामध्ये मी गुरफटलो, मामाच्या गावाला गेलो आणि माझा रामचंद्र प्रभू अंतरला की नाही. भरताला वाटू लागला आहे का विषयातनं काय काय होत आहे का जरा.
विषयांचे जे विषय भोग, तोच इंद्रादिका पदभंग.
हा
विषय तोचे मुख्य क्षयरोग, नित्याघात तो विषय.
किती सोपं करून सांगितलंय होय गायकवाड महाराज. नाथांनी एवढं सोपं करून सांगितलं तरी आपल्याला कळत नाही. विषयाचे एकंदरीत सुख इथं वाटते, पण ते विषय माणसाला कुठं नेतात? नरकाकडं नेतात बरं का. तसंच झालं भा लक्ष्मण शक्तीमध्ये एक प्रसंग येतो, तैसा विष विष पुरुष कामाचारी सुखची मानी निरंतरी पाऊल जाऊ नेदी दुरी.
हृदयावरी झेलित त्या वय आल्यात विषयाच्या, आहे की नाही? हा, शक्तीमध्ये वय आल्या. किंवा एक वही आली आहे ती,
जो स्त्री सवे.
जो हा मला पाठ नाहीत पण बायकोला पाठ आहेत, बरं आहे तुला, धन्यवाद. जो स्त्री सवे निरत झाला, मद्यप्राशनी मातला, धनलोभे फुलला, त्याचा गेला विवेक. तिथं विषयाचे वय आल्यात. ह्या विषयामध्ये असं गुरफटलं, स्त्रीच्या याच्यामध्ये गेला की काय, तीन विषय फार आता आपल्याला महत्वाचे आहे. स्त्री आपली स्त्री असताना दुसरीमध्ये रत्न होणं, आ मद्यप्राशन आणि धन हे फार ते तेज तेजण्यासाठी सांगितले.
विषय विषयाचा परिपाड गोड परमार्थ लागे कडू.
हा महाराज सांगतात तसं. हा, विषय विषयाचा परिपाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडो जीवाशी झाला.
गोड अर्थ लागे कडू. कडू विषय तो गोड.
कडू विषय गोड होते. आणि म्हटले पशु पक्ष्यांना कळते जास्त वेळ चाललाय, म्हणून या विषयामध्ये मी गुरफटलो, त्याच्यामुळं मला कोण गेलं? राम अंतरलावर का? कोणाला वाटू लागलं? दोन तीन घ्या.
असो इतरांची तर गती मीच ठकलो विषया सक्ती. राम अंतरला हातो हाती माया मातुळ स्थिती विषयत्वे.
मी ठकलो ना, मी एवढा भक्त असताना, भाऊ असता, सखा असताना मी त्या विषयाला बोललो. किती जणांची माती झाली आहे की महाराज या विषयानं. आ नवे नवे कलयुगामध्ये तर या विषयामुळं घरात घर पण नाही, माणसात माणसं राहिली नाहीत. किती घ्यायचा, कुठं घ्यायचा, कसा घ्यायचा, पती पत्नी आहेत त्याला काही मर्यादा आहेत ना माऊली. आ कुठं बोलायचं, काय बोलायचं आबा, त्याला मर्यादा आहेत. पती पत्नी असले म्हणून कसंही वागता येत नाही ना, काही बोलता येत नाही महाराज. आहेत तुम्ही, पण त्याला धर्मानं काही मर्यादा दिल्यात, त्या पाळल्यात पाहिजे. चार भिंतीच्या आतमध्ये ही व्यवस्था केली आहे ना, म्हणून मी मात्र त्या विषयामध्ये गुरफटलो. कोणत्या? मातुळाच्या, दुसऱ्या काही नाही, कामासक्तीमध्ये नाही मी गुंतलो. आणि त्या विषयामध्ये गुंतल्याच्या नंतर राम निश्चिती अंतरला, राम माझ्या हाता हातोहात गेला. तसं आपलंही झालंय. नातांना सांगायचंय आपली माती झाली, कशी झाली एक वही घ्या, महाराजांना बसू देऊ.
माया मातुळ विषय स्थिती श्रीरामे त्याजिले निश्चिंते.
हो,
जेतवरे विषय प्रीती त्या राम प्राप्ती कदा न घडे.
हम्म. सोपं सांगितलं का नाही? हा, त्या राम प्राप्ती कदा न घडे. विषय ज्याच्या ठिकाणी सदोदित आहेत त्याला राम प्राप्ती होत नाही. माय बहिणीते न ओळखिती, माय कळावं बहीण कळावं, ही जी परस्त्री आहे ना माता मानावं हे ज्याला कळत नाही त्याची दृष्टी सुद्धा विकारी असते. हा, त्याला राम भेटणार आहे का? भेटत नाही महाराज. किती एकंदरीत आपण प्रयत्न केले तरी समदृष्टी पाहिजे. शिवाजी महाराजांसारखी. छत्रपतींकडं कोण आले होते? सुभेदाराची सून आल्याच्या नंतर सुद्धा म्हटले आम्हीही झालो असतो, आ तुझ्यासारखं जर रूप असतं ना आम आम्ही इतके सुंदर झालो असतो, पण पाया पडले महाराज. तुकाराम महाराजांकडे आली होती ललना, जाई तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास. आ अहो त्यांचा विषयच काय होतो? विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता.
झाला नारायण.
संतांचा विषयच महाराज ते आहे. आपला विषय दुसरा आहे, कसा कसा आहे तुम्हीच वाचा, त्यांना बसू देऊ. रामकृष्ण हरी पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम रामकृष्ण हरी. या महाराज.